संभाजीनगर महानगरपालिकेच्या युती संदर्भामध्ये कालही आम्ही चर्चा करण्याचा प्रयत्न केला परंतु त्यावर हवा तसा प्रतिसाद मिळाला नाही मध्यरात्रीच्या वेळेला काही पॉझिटिव्ह प्रस्ताव ते पाठवते असं त्यांनी सांगितलंय आम्हीही त्यांच्या प्रस्तावाची वाट पाहतोय आणि तो आल्यानंतर आम्ही पहिल्या दिवसापासून सांगतो की आम्हाला माहितीमध्ये जागा लढायच्या आहेत जो तो समाधानकारक असेल तर निश्चितच माहिती ते या या ठिकाणी होईल त्यामुळं त्यांचा प्रस्ताव कधी येतोय याकडे आमचं लक्ष आहे सकारात्मक असलं तरच युतीमध्ये लढ लढता येईल ना अन्यथा मग तो काय पर्याय काढायचा किंवा काय मार्ग काढायचा याचा निर्णय एकनाथ शिंदे साहेब घेतील आजपासून आज आमच्या पक्षाचे उमेदवारांना काय आम्ही अर्ज भरायला सांगणार आहोत कारण की शेवटचा उद्याच्या तीन वाजेपर्यंतचा वेळ आहे आणि एवढे सर्व अर्ज भरणं तो अर्ज किचकट असलेला अर्ज ते तपासणं यात वेळ जातोय म्हणून काही उमेदवारांनी आज अर्ज भरायला हरकत नाही असं आम्ही त्यांना सांगितलं आता हे युतीचं बोलणं झाल्यानंतर तातडीने त्यांना एबी फॉर्म देण्यात येतील पण शिवसेनेची एवढी ताकद असताना दोन आमदार खासदार पालकमंत्री असताना इतक्या कमी जागा तर शिवसेना काय करते कोणत्या कमी जागा आणखीन आमच्या जागेची बोलणं झालेलीच नाही आहे ज्या काय जागा वाटप होतील त्या सर्वसमोर ठेवल्या जातील आणि त्यावर अंतिम निर्णय घेता येईल असं बोललं जाते की बंडखोरी होऊ नये म्हणून वुन, दोन्ही पक्षांनी चर्चेचा गोळा लांबवायचं आणि उद्या घोषणा करायची आणि दुपारच्या वेळेस नाही नाही काही इलेक्शनच्या काही स्ट्रॅटेजी असतात ते काही करत असतात परंतु जोपर्यंत आमचं फायनल बोलणी होत नाही तोपर्यंत यावर बाकी गोष्टीवर चर्चा करणे योग्य नाही असं पण काय तुमचा का कारण की आता फक्त तास म्हणजे आजचे चार उद्याचे चार तास तास अर्ज भरायला म्हणून आम्ही त्यांना तातडीने प्रस्ताव द्यायला सांगितलाय आणि उमेदवारांना सुद्धा आम्ही अर्ज भरायला सांगितलाय आमच्या दोन्ही बाजून तयारी आहेत आणि दोन्ही युती झाली तर युतीबरोबर लढणार नाही झालं तर स्वतंत्र लढणार या सगळ्या तयारी आम्ही करून ठेवलेल्या आहेत प्रस्तावाबाबत माहिती देता किती जागा आमचा एक्केचाळीस जागेचा प्रस्ताव त्यांना दिलेला आहे आणि त्याच्यावर चर्चा चालू आहे तडजोड करायला तयार तडजोड तर फायनल चर्चा जी वरिष्ठ पातळीवर होईल आम्ही त्याच्यावर तडजोड करणार नाही तर वरिष्ठ पातळीवर शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब त्याच्यावर तडजोड करतील नाही तसं नाही सर्वांना बोलवणं याचं मागचं कारण आहे की आता निवडणुकीला लागायचं आम्हाला प्रचाराला जायचं तर सर्वांनी एकत्रपणे कसं काम करायचं त्यासाठी त्यांनी बोलवलेली बैठक असावी महानगरपालिकेची ही निवडणूक पाच सात वर्षाच्या कालखंडानंतर आलेली आहे प्रत्येक कार्यकर्त्याला कार, ही निवडणूक लढवायची आहे त्या पद्धतीने त्यांनी तयारी केलेली आहे मग त्या कार्यकर्त्याला नाराज करणं किंवा खुश करणं यामध्ये जो काही वेळ जातो त्यामुळे ह्या माहितीच्या बोलणी थोड्याशी लांबणीवर पडतायत याचा अर्थ असा नाहीये परंतु प्रत्येक पक्ष आपल्या वाट्याला जास्त जागा याव्यात यासाठी प्रयत्नशील आहे उभा काय उभाटा मामू येते त्यांना त्यांना शिवाय त्यांना पर्याय काय त्यांनी मुस्लिमांना जागा द्यावेत का नाही द्यावेत हा त्यांचा प्रश्न वैयक्तिक प्रश्न आहे आणि त्यांना मताची जर बेरीज करायची असेल तर अशा प्रकार त्यांना करावेच लागतील उभाटाच्या बरोबर कोणी जायला तयार नाही ना

प्रत्येक पक्षामध्ये या प्र पद्धतीचा सगळा गणित असतातच कोणताही पक्ष त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्याला संपूर्णपणे खुश करू शकत नाही ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून ह्या आणि कार्यकर्त्याची निवडणूक असल्यामुळे यामध्ये बंडखोरी काही प्रमाणात होण्याची शक्यता ना करता येत नाही युबीटी लवकर फायदा होत नाही असं आम्हाला काय जागा दाखवली नाही दाखवली हा आमचा अंतर्गत प्रश्न आहे उभाट्या आता त्यांच्याबरोबर कोणी नसल्यामुळे त्यांना आजलेले ते फ्रस्ट्रेशन आहे ते कोणती जाग कोणत्या याच्यावर निवडणूक लढवतील ते त्यांनाच माहिती संजय राऊत म्हणाले गट म्हणतो आम्ही बंड केले कसलं बंड घंटा त्यांना बुट बंड केले त्यामुळं तुम्हाला जे आमची घंटा वाजवायच्या वेळ आलेली त्याकडे तुम्ही लक्ष द्या आम्ही तुमच्या हातात आमचा घंटा दिला तुम्हाला वाजवायला तुम्हा लावलाय आणि आमच्या नावाने रोज बोंबोलताना तुम्हाला तो घंट्याची आठवण येते शिंदे साहेबांचा घंटा टंग असं म्हणून तुम्ही आमच्या घंट्याची चिंता आता तुम्हाला जास्त पडलेली शिंदे गटामध्ये ठाण्यामध्ये राजीनामा अठराशे सत्तावन्न बंड आहे का पाणीपताचा युद्ध कुठं हे बंड कुठं यांच्या डोक्यावर झालेला परिणाम डोक्यावर पडलेले लोक येते आता यांना तर काही दिवस सुजानाच इतिहास काय सांगतील आणि कसा सांगतील हे नवीन इतिहास जन्माला घालणारे हे लोक आहेत म्हणून आता येणारा पुढचा इतिहास आहे ना तो एवढा भयानक असेल इति संजय राऊत अशा पद्धतीचं ते पुस्तक जर निघालं तर मला वाटतं ते एक वेगळंच इतिहासाची एक निर्मिती त्यांच्या माध्यमातून होण्याची शक्यता नाकारता येत नाही भाजप असं म्हणत की आमदाराच्या मुला जाऊ नये तुमच्याकडे शिवसेना असं म्हणते

त्यावर आम्ही भाष्य करणार नाही परंतु अशा पद्धतीने एकदमच कुणाचं तिकीट नाकारणं हे सुद्धा योग्य नाहीये मग नसेल तर त्या टायमाला एकनाथ शिंदे साहेब निर्णय घेतील असंही होणार नाही की आम्ही एकदम कमजोर आहोत किंवा काय आहोत अशा प्रकारचा भाग नाहीये

आली मोदी आहे, आता ईव्हीएम म्हणायचं मोदी म्हणायचं नंतर पैशाचा वाटप म्हणायचं या आता सगळ्यात ना त्याला लोक आता आहेत तुमची शक्ती कमी झाली हे तुम्ही मान्य करायला तयारच नाहीत म्हणून आता अशा प्रकारे वक्तव्य करून मतदार काहीतरी तुमच्या बाजूने कलेल अशी शक्यता कुठेही दूरदूरपर्यंत नाही म्हणून आता या वक्तव्याला लोक एक मजाकीचा विषय म्हणून पाहतात आता ते उबाटाच्या पाचही दिवस मोठमोठ्या सभा तिथं होणार आहेत ना प्रचंड जाहीर सभा त्यांच्या पाच दिवस होणार आहेत हो ते पण सभा घेणार आणखीन कोण संजय राऊतची एक मोठी वेगळी सभा होणार आहे त्याच्यानंतर त्यांच्या प्रवक्त्या ज्या आहेत त्यांची मोठी सभा होणार आहे म्हणजे गर्दी तुफान गर्दी सांस्कृतिक मंडळावर होणार आहे हे सगळं आमच्या संभाजीनगरला एक वेगळी परवानी असणार आहे म्हणून सहा दिवस आम्ही सुद्धा त्या सभेची वाट पाहतोय शक्य झालं तर आम्ही पण जायचा प्रयत्न करू आणि आम्हाला नका चॅलेंज करू आम्ही लय कमजोर लोक आहोत तुमची ता ताकद जास्त आहे ना घ्या तर सहा दिवस सभा घ्या आता आम्हाला नको सांस्कृतिक सभा निवडणुकीच्या काळामध्ये हे नाराजी नाट्य प्रत्येक पक्षात होतं त्यांच्या पक्षात झालं म्हणून आम्ही टीका करायची आमच्या पक्षात झालं तर त्यांनी टीका करायची हा स्वभाव नसावा प्रत्येक पक्षामध्ये ह्या तिकिटा चालती कुरबुरी ह्या होत असतात आता ह्या या, या बाबतीबद्दलचा विचार हा वरिष्ठ नेत्यांनी करायचा असतो त्यांच्यामध्ये काय ठरलं आहे काय नाही त्याच्याबद्दलचं भाष्य माझं मी करणं योग्य नाही त्यांचा तो पक्षाचा विषय येतो त्यांनी किती लढवा हा त्यांचा प्रश्न आहे म्हणून त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही ओके देखील में हम सब तरफ बार बार कह रहे हैं कि हमको युति चाहिए महायुति होना ये हमारा ध्येय है महायुति में लड़ेंगे और अच्छा से जीत हासिल करेंगे ये हमने सोचा है इसलिए हम भी उनके साथ हमेशा कांटेक्ट करते रहते हैं अभी लास्ट स्टेज है करीबन अभी आठ आठ घंटे मतलब कल तीन बजे तक फॉर्म भरने का आखिरी टाइम है उसके आज के आज ही अगर वो युति होती नहीं है तो फिर वो अलग अलग, अलग अपने अपने बल बलबूते पर लड़ना पड़ेगा या युति हुई तो साथ में लड़ना पड़ेगा सर बांग्लादेश में हिंदुओं के खिलाफ हिंसा जारी है फिरोजपुर में तीन हिंदू परिवारों के घर गए बांग्लादेश हो या पाकिस्तान इन्होंने हमेशा हिंदुओं का द्वेष किया है हिंदुओं का रहना वहां का मुश्किल किया है धर्मांतर करने की कोशिश की है और इसी तरह की राजनीति ये दोनों देश ने पहले से अपनाई है इसलिए अब इनको सबक सिखाने का वक्त आया है ज़रूरी है वहाँ का हिंदू बचाना ही हमारे भी जवाबदारी बनती है और हमारे पंतप्रधान जरूर उसके बारे में कुछ ना कुछ एक्शन लेंगे देश विदेश प्रत्येक घड़ोड़ं से लाइव अपडेट मिलने आता साम टीवी चार सर्व सोशल मीडिया प्लैटॉर्मला लाइक फॉलो आ सब्स्क्राइब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका